पुन्हा एकदा तेच, हायवेवरनं जाताना हायवेच्या साईडला अशी काहीतरी छान थाळी मिळणं आणि छान पदार्थ मिळणं, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये मटका लागला असं म्हणू शकतो. मी तर म्हणतो मटका नाही, मला आज रांजण लागला, रांजण, एवढी छान थाळी. आणि मोगॅम्बो आता माहिती नाही आपल्याबरोबर नाही आहे, मोगॅम्बोचं असता तर म्हणाला असता की मोगॅम्बो खुश व्हा. पुण्यावरनं वाईकडे, पाचगणीकडे, महाबळेश्वरकडे जाताना Surur फाट्यावरती, म्हणजे Wai फाटा ज्याला लोक म्हणतात त्याच्या अलीकडे हे खास Location आहे. आणि Location कोणते याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, मी स्क्रीनवर सांगणार किंवा चिपकवणार नाही आहे, तर तो नक्की खाली बघा. आणि ही असणार आहे महाराष्ट्रीयन थाळी, ऑल्सो थाळी आहे, म्हणजे यांच्याकडे बाकी पदार्थही मिळतात आणि त्याच्याबरोबर ही थाळी पण मिळते. तर मी त्यांना ही थाळी आणायला सांगतो आणि बघू यांची थाळी काय आहे आणि त्यात काय काय पदार्थ येतात, बाजूलाच त्यांच्या चवी कशा आहेत त्या.
अशा रीतीने आशीर्वाद पॅलेसची थाळी, महाराष्ट्रीयन थाळी आलेली आहे आणि आल्यानंतर लगेच सुगंध आलेला आहे मस्तपैकी. मी तुम्हाला सांगतो इथे काय काय आलेलं आहे ते. इथे ही मटकीची उसळ आहे. इथे दिसतंय आपल्याला ते म्हणजे आमटी आहे, महाराष्ट्रीयन आमटी आहे असं दिसतंय. पुढे हा पदार्थ दिसतोय ते वांग्याची भाजी, म्हणजे वांग रस्सा टाईपचं दिसतंय. पुढे मस्तपैकी जकास पिठलं आणि बघू यांना पिठलं जमलंय का ते. पुढे दही ताक या टाईपचा मधला एक संमिश्र पदार्थ आहे, नक्की दही का ताक आहे नंतर मी चेक करतो आणि तुम्हाला सांगतो. इथे एक तिळाची चटणी आहे छानपैकी, ठेचा सुगंधाने ॲब्सोल्युटली लाळ ग्रंथी ॲक्टिव्ह आहेत आणि भूक लागलेली आहे. मोठी एक भाकरी आहे, भात आहे आणि पोळी का भाकरीचा ऑप्शन असू नाही, तुमची पोळी पण द्या, म्हणजे ती काय कशी लागते वगैरे मी टेस्ट करून तुम्हाला सांगू शकेल. तर चला मी ताटातला पदार्थ मोजतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, बाकी कांदा वगैरे मी काही मोजत नाही. सो दहा एक पदार्थ इथे आत्ता आलेले आहेत. सुरुवात करतो आणि सांगतो की या चवी कशा आहेत ते. त्याच्या आधी चला तर आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण एक एक पदार्थ इथे खाऊन बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी ही आमटी ट्राय करतो. दाल तडकाच्या अंगावर गेलेली ही आमटी आहे, छान चव आहे. लसणाचा ॲप्रोप्रिएट वापर केलेला आहे. कोथिंबीर त्याच्यावर स्प्रेड केल्यामुळे कोथिंबीरच्या चवीची हिंट त्याच्यामध्ये येते आणि डाळीची क्वालिटी पण खूप चांगली दिसते. पुढे हे आहे वांग्याची भाजी, त्याचा रस्सा कसा आहे हे मी चेक करतो आणि सांगतो. हम्म, जगास मस्तपैकी जमलेला, मीडियम स्पायसी लेवल जी म्हणतो तशी ही छान लेवल आहे आणि तेलाचा ॲप्रोप्रिएट वापर केलेला आहे, एक्सेस असं काही वाटत नाही आहे. पुढे पिठलं जमलं आहे का नाही आणि प्रवाही आहे, म्हणजे सेमी प्रवाही असं म्हणता येईल या टाईपचं पिठलं आहे. छान आहे, रेअरली जमून जातो या टाईपचं पिठलं आहे. डाळीची चव ॲप्रोप्रिएट आहे, लसणाची चव ॲप्रोप्रिएट आहे. थिकनेस जेवढा पाहिजे म्हणजे गिळताना जेवढं छान वाटायला पाहिजे तेवढं छान हा पदार्थ आहे. कोथिंबीर परत वरण आहेच. ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो आहे तो जगास. पुढे आता इतर पदार्थ मी खातो आणि मग ते खाताना एक एक पदार्थ सांगतो कसे काय आहेत ते वगैरे वगैरे. चला तर मी तर सुरुवात करतो. टेस्टिंग कंप्लीट झालं आहे. Thank you.
गावरान मटकी भिजवल्यानंतर जी काही सुंदर मटकीची इटसेल्फ चव आणि माइल्ड मसाला टाकून हे सगळं कॉम्बिनेशन किती छान लागू शकतं याचं बेस्ट एक्झाम्पल. हे झाल्यानंतर मला वाटतं हे पिठलं आणि ही जी मटकी आहे अजिबात चुकवता कामा नये अशा टाईपचे दोन पदार्थ आहेत. वांग्याची भाजी अजून मला खायचं आहे, वांगं कसं आहे ते बघायचं आहे. मला प्रायमाफेशिया म्हणजे आता पहिल्यांदा बघितल्यानंतर हे पिठलं अतिशय चकास आणि त्यानंतर ही जी काही मटकी आहे मस्त कोरडी मटकी, ती ओली असा रस्सा केलेला नाही आहे, पण खूप छान लागते ती. वाच. भाकरीबद्दल बोलायचं झालं तर भाकरी नॉर्मल जशी असायला पाहिजे तशीच आहे. आणि होतं काय शूटिंगमध्ये ती गार होऊन जाते नेमकी बऱ्याच वेळेला, ही थोडी गार झालेली आहे पण छान छान आहे, कडक वगैरे झालेली नाही आहे, मऊ सॉफ्ट अशी लागते ती. हायवे लगत असलेल्या हॉटेल्सकडनं आपल्या एक अपेक्षा असतात आणि त्या फार माफक असतात, पण इथली जी स्वच्छता, इथला जो ॲम्बियन्स आणि इथली जी चव आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. म्हणजे हायवे ग्रेडपेक्षा बरीच वरची, मन लावून केलं स्वयंपाक ज्याला म्हणतो, असं मन लावून तयार केलेलं हे ताट थाळी असं म्हणता येईल मला. मस्त. मला ही उसळ खूप आवडलेली आहे, अगदी झकास. मी खूप ठिकाणी पिठलं खातो पण प्रत्येक ठिकाणी पिठलं जमलंच असतं असं नाही, पण यांना ते अतिशय छान जमलेलं आहे. कारण टेम्परेचर पाण्याचं, पीठ तुम्ही पेरून करताय का मिक्सरमध्ये पाणी फिरवून ते मिक्स करून करताय त्याच्यावरती रट्टट्ट शिजलं प्रॉपर, जास्ती थिक नाही, जास्ती अगदी पातळ प्रवाही वाहतं इकडून तिकडे तसं नाही. आणि ही जी चव आहे ती जमायला म्हणजे आर्ट मास्टर करावी लागते, तेव्हाच ते पिठलं छान लागतं. अदरवाईज it's also a पिठलं, लक्ष न दिलं तरी चालेल अशी डिश असते. काही काही ठिकाणी मी इथं सांगितलं आहे पूर्वीच्या झालं की पिठलं काही जमलेलं नाही, पण यांना स्पेसिफिकली पिठलं खूप छान जमलेलं आहे. वा. जिव्हाळ्याचा विषय पिठलं आणि ठेचा. सो भरपूर क्वांटिटी घेतली मी, मला वाटतं थोडं कमीच करतो आणि चव बघतो कशी आहे. वेगळीच ग्रेड, झकास आणि अतिशय वेगळी ग्रेड यांच्या ठेच्याची जमलेला आहे. मला वाटतं त्यांना मी तर रेसिपी विचारणार जात नाही तुम्ही कसा केला आहे तो. शेंगदाणे आहे त्यामध्ये, पण जे तिखट आहे मिरचीचं ते आहे नाही आहे नाही याच्या बॉर्डरवर आहे. निदान आत्ता तरी काही त्रास होत नाही आहे यांनी. मस्त आणि झकास. किंचित तेल त्यावर त्यांनी टाकलेलं आहे. मस्त मस्त मस्त. म्हणजे मिरच्या आहेत, स्मोकी टेस्ट लागली त्याला. मला वाटतं खाली काहीतरी चुलीवर वगैरे केलं असणार आहे आणि पाट्यावरती वाटलेलं आहे. आत्ता या मिनिटाला कुठलाही त्रास होत नाही खाताना. चव तिखट लागते पण त्रासदायक काही होत नाही आहे. पण तरी मी रिस्ट्रिक्टेड ठेवतो, मला बऱ्याच थाळ्या कव्हर करायच्या अजून पुढे, तो कुठे त्रास नको व्हायला. पण मला त्यांच्याकडे मी थोडंसं असं पॅक करून घेणार आहे बरोबर पुढच्या कुठल्या ठिकाणी खाण्यासाठी म्हणून. इतका हा ठेचा अतिशय छान आहे, मस्त. मी आता वांग्याची भाजी ट्राय करतो. वाच.
Heaven heaven. हे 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 Location ना पुण्याच्या अगदी जवळ पाहिजे होतं, नेहमी नेहमी येऊन खावं असं या टाईपचं Location आहे. वाच. मला वाटलं की थाळीमध्ये ना पूर्ण वांगं असेल, पण नाही, चला माझ्या थाळीमध्ये अर्धं वांगं आलेलं आहे. त्यांना मी सांगणार आहे की काळजी घ्या पुढच्या वेळेला लोकांना देताना पूर्ण एक वांगं तरी पाहिजे खायला. पण चव झकास. आपला नेहमीचा प्रश्न, पोळी का चपाती आहे, तर तीन लेयर्स टोटल आहेत. सो आणि येऊन बराच वेळ झालेला आहे, तरी ही मऊ लुसलुशीत सिल सॉफ्ट सिल्की राहिलेली पोळी आहे, ती पण छान आहे, मस्त भाजलेली. आणि तिळाची चटणी छान आहे, नॉर्मल तिखट वगैरे टाकलेलं आहे, जशी चविष्ट असायला पाहिजे तशी छान आहे. पुन्हा एकदा रोडसाईडचं एखादं Location असेल तर कदाचित तुम्हाला डेकोरेशन भरपूर छान करता तर तिथे आहे, म्हणजे पाचपैकी पाच मार्क देता येतील. स्वच्छता ॲब्सोल्यूट क्लीन आहे इथे, सर्व्हिस अतिशय छान आहे, हे सगळं मेंटेन करता येतं. पण चवींचं काय, तर यांच्याकडे स्पेसिफिकली फार सुंदर चवी यांनी मेंटेन केलेल्या आहेत. आणि आमच्यासाठी आम्ही काय यूट्यूबवर काय त्यांना असं नसतं, सगळ्यांसाठी ते जे काय करतात तेच आम्हाला दिलं आहे आणि अतिशय झकास जमलेलं आहे. हां, हे मात्र एक्स्ट्रा आहे या थाळीमध्ये, हे आम्ही वेगळं ऑर्डर केलं आहे. बाय डिफॉल्ट या थाळीमध्ये तीन पोळ्या येऊ शकतात किंवा दोन भाकऱ्या येतात. मी आपल्याला पोळी आणि भाकरी काय काय ते कळावी म्हणून त्यांना भाकरी आणि पोळीसुद्धा आणायला सांगितली त्याबरोबर. सो चवी खरंच छान आहेत. आता याच्यामध्ये भात राहिला आहे आणि हे दही का काय ताक हे चेक करायचं राहिले, सगळं मी बघतो आणि जसं होईल तसं सांगत राहतो. गरम गरम मस्त प्रॉपर पोळी, अगदी घरच्यासारखी, वा म्हणजे वाच. आणि जड आहे, हे चपाती नाही ना, जड आहे, त्यामुळे तीन लेयर्स, हे टोटल तीन लेयर्स आहे त्याच्यामध्ये. मस्त मस्त मस्त. चला मी आक्रमण करतो. भात जो आहे तो जरा फडफडीत आहे आणि लांब शीत आहे त्याची, जो आपण याला वापरतो पुलाव वगैरे तसा टाईपचा हा तांदूळ आहे. छान आहे एकूण. मी आता हे दाल तडका टाईप जे काही त्यांनी दाल दिली ते आणि हा भात खातो, पण भात एकूण छान आहे. तर दही का ताक आहे, तर ते दही आहे आणि हे हे वाटीत लावलेलं असतं पुण्यामध्ये डायनिंग हॉलला, तसं नाही आहे, बाहेर त्यांनी तयार करून या वाटीत टाकलेलं आहे. छान आणि माइल्ड आणि सॉफ्ट आहे, छान आहे दहीसुद्धा. दही भात आणि त्याच्यावर ठेचा. माझी एक मैत्रीण होती, ती हे खायची असं की मस्त की दही भात त्याच्यावर जे ठेच्याचे बारीक बारीक कण. आणि आता आज मी तो आनंद आनंद आणि तो अनुभव इथे परत घेतोय. चला खाताना सांगतो कसं वाटतंय ते. हम्म.
भात, थंडगार छान दही, किंचित आंबट मीठ आणि हा चविष्ट ठेचा. जे काय कॉम्बो लागतोय ना, टू डाय फॉर आहे. अतिशय छान, मस्त. थाळी जरी मर्यादित असली तरी पोट मात्र माझं अमर्याद भरलेलं आहे. एवढा छान छान चवी आणि क्वांटिटी झकास, एक नंबर. म्हणजे खरंच मला रिस्क वाटत होतं की आपण हायवेच्या साईडला चाललो एखाद्या लोकेशनला, तिथे चांगलं मिळेल की नाही, चांगलं मिळेल की धाकधूक जी असायचं आपल्या सगळ्यांना, मलाही तीच होती. आता याच्या पुढे ठरलं आहे की जर वाईला जायचं असेल, पाचगणी असेल, महाबळेश्वरला जायचं असेल किंवा गोव्यात त्याच्यावर Satara, कोल्हापूर कुठे जायचं असेल तरी इथे आल्यानंतर इथून पास होताना कंपल्सरी इथे थांबलंच पाहिजे. आणि पुण्यानंतर पुण्यात निघालं की साधारणपणे आपण एक नव्वद मिनिटात तिथे पोहोचतो, ऐंशी ते नव्वद मिनिटामध्ये, आणि भूक लागलेली असते त्यावेळेला आपल्याला. सो माझ्या अंदाजे मी सर्च केला, हा खूप छान जॉईंट असं म्हणता येईल आणि स्वच्छता, सर्व्हिस, पदार्थांची क्वालिटी खरंच मस्त आहे. अजून त्यांनी मोदक आणून दिले, ते आम्ही नाही विचारलं त्यांना, पण त्यांनी स्वतःहून ते आणून दिलेत. मी टेस्ट करतोय थाळी संपल्यानंतर आणि त्याचाही फीडबॅक लगेच देतो. म्हणजे ऑफिशियली बघितलं तर थाळी संपलेली आहे, कुठलाही पदार्थ मी शिल्लक ठेवलेला नाही आहे. कौतुक नक्की कशा कशाचं करावं मला प्रश्न आहे आणि मला कौतुक करू दे, कारण असं खूप कमी ठिकाणी असं हे होतं की जिथे कौतुक भरभरून करावं. तसं ही थाळी आज तशी आहे की भरभरून कौतुक करावं. त्यातलं पिठलं अमेझिंग. हे जे मटकी होती ते मुळातच गावरान असल्यामुळे त्याची ओरिजिनल चव आणि त्यांनी जे काही मसाले अगदी माइल्ड आणि प्रॉपर वापरून, जे मध्यम मसाले वापरून त्यांनी जे काही त्याला चव आणली होती ती झकास. वांगं मला अर्धं झालं होतं, पण वांग्याची भाजी अतिशय छान, मस्त. दाल तडक्यासारखा हे आमटी होती, रादर त्याला आपण फोडणीचं दाल तडकावालं वरण असं काही म्हणू शकतो, या टाईपचे हे हे होती. तर ऑफिशियली थाळी संपलेली. तर थाळी संपवून मी मोदकाकडे ऑफिशियली मोर्चा वळवतो आणि प्रथमदर्शनी मला इथूनच असं दिसतंय की मोदकाच्या आतलं सारण मला बाहेरनं दिसतंय, ती उत्तम मोदक असल्याचं एक पहिलं लक्षण की मोदकातलं सारण म्हणजे पारी पारी अतिशय बारीक पाहिजे, आतलं सारण तुम्हाला दिसलं पाहिजे. इथून दिसतंय ते. त्यांनी आणताना ऑलरेडी तूप टाकून आणलं, मला स्वतः तूप फार आवडत नाही, पण आता आहे ते मी खातो. आणि या तीन मोदकाचा फडशा पाडायचा का एकच खायचा अजून मी ठरवलं नाही, खातो आणि मग सांगतो. ॲब्सोल्यूट यमी. म्हणजे एक खायचा, दोन खायचा, तिन्ही खायचे. अतिशय छान झकास जमलेले मोदक आहेत. आणले तेव्हा गरम असतील, आत्ता कोमट आहेत, पण तरीही लुसलुशीत छान तांदळाची प्रॉपर चव लागते, तांदळाची चव लागते त्या मोदकाच्या पारीला. आणि आतलं सारण वा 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 वा, आपलं जायफळ त्यामध्ये ओवून टाकलं आहे. एवढ्याशा जायफळाने काही झोप येणार नाही, पण जायफळ त्याच्यामध्ये आहे. आणि आपला जो वेलदोडा असतो त्याचा अतिशय योग्य प्रमाणामध्ये वापर, म्हणजे आधी फ्लेवर येईल त्याचा, इतकं छान वापर, अतिशय छान जमलेला मोदक आहे. कसं काय एवढे सगळे पदार्थ हे लोकं छान छान बनवतात, माझा प्रश्नच पडतोय. मोदक खाता खाता काही आठवणी. सगळ्यात जी मला आवडलेली थाळी होती आत्तापर्यंतच्या थाळ्यांमध्ये ती लोणावळ्याची चंद्रलोकची थाळी. बघितलं नसेल व्हिडिओ तर बघून घ्या, अतिशय छान झकास. त्यानंतर एक आवडली होती पुण्यामधली आतिथ्यची डायनिंग हॉल, आतिथ्य डायनिंग हॉल, त्याची थाळी, त्याचाही ब्लॉग बघून घ्या. अतिशय छान व्यवस्थित टेस्टी जेवण ज्याला म्हणतो ते तसं. आणि मिडल सेगमेंटमध्ये जर विचार केला तर मग आशीर्वादची थाळी आपली खूप छान आहे. त्यानंतर स्वीकारची आपली पुण्यातली थाळी अतिशय छान, मस्तच. त्याच्यानंतर इकडे गावरान असा जर विचार केला, ही गावरान थाळी एक्झॅक्टली म्हणता येत नाही, पण बरेच सगळेच पदार्थ जवळपास गावरान टाईपचेच होते यामध्ये. तर ही एक थाळी खरंच छान आहे. आपल्या कैलास ढाबा जो आहे टोल बूथच्या अलीकडचा, ती पण थाळी खूप छान आहे. आणि याच सिरीजमध्ये मी जांभूळपाड्याला गेलो तर जांभूळपाड्याच्या दोन्ही तिन्ही थाळ्या अमेझिंग. म्हणजे एक दीक्षितांची मला आठवते, लेटेस्ट लॉन्च झाला तो एपिसोड, आणि त्याच्या आधी भागवतांची थाळी होती, ती पण अतिशय छान आणि अतिशय झकास टाईपची. अजून काही थाळ्या ज्या मी कव्हर केल्या नाही मी करणार आहेत, बऱ्याच लोकांनी केल्या त्या थाळ्या कव्हर, पण तरी मला त्या केल्याच पाहिजे, तर फाऊल ठरेल. ती म्हणजे सचिन सोमण, ओळखलात कुठली ती, बरोबर, वाडी, नरसोबाच्या वाडीचे, त्यांची थाळी केलीच पाहिजे या कॅटेगरीमध्ये. आणि आता मी इथे आलो आहे वाईच्या जवळ. मला असं वाटतं की अजून वाईमधल्या पाचगणी महाबळेश्वरच्या थाळ्या आणि आसपासच्या एरियातल्या थाळ्या कव्हर करूनच पुण्याला परत जावं. बघूया, प्लॅन काहीच फिक्स नसतो माझा कधी, काय काय थाळ्या जमतात, कुठल्या कुठल्या थाळ्या जमतात बघूया. पुन्हा एकदा तेच, हायवेवरनं जाताना हायवेच्या साईडला अशी काहीतरी छान थाळी मिळणं आणि छान पदार्थ मिळणं, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये मटका लागला असं म्हणू शकतो. मी तर म्हणतो मटका नाही, मला आज रांजण लागला, रांजण, एवढी छान थाळी. आणि मोगॅम्बो आता माहिती नाही आपल्याबरोबर नाही आहे, मोगॅम्बोचं असता तर म्हणाला असता की मोगॅम्बो खुश व्हा. मी MitraGuru या थाळीवरनं साइन ऑफ करतो. पुन्हा भेटूया असंच कुठल्या तरी छान थाळी ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.
नमस्कार, मी संदीप दिलीप चव्हाण, हॉटेल AshirvadPalace, महाबळेश्वर फाटा, Surur येथे माझं हॉटेल आहे. आमच्या इकडे महाराष्ट्रीयन थाळी, मोदक, कोथिंबीर वडी, थालीपीठ, पुरणपोळी असे स्पेशल आयटम मिळतात. आणि याचा पत्ता पुण्यापासून सत्तर किलोमीटरवरती महाबळेश्वरला जाताना हायवेलाच हॉटेल आहे. आमच्याकडे जी महाराष्ट्रीयन थाळी बनते ती एकदम प्रॉपर ऑथेंटिक पद्धतीने बनली जाते. त्याचे जे सर्व मसाले आहेत ते घरगुती पद्धतीने वापरले जातात आणि त्याच्यासाठी ज्या महिला आहेत त्या खूप ट्रेन केलेल्या आहेत, त्यांना खूप शिकवलेलं पण आहे. अशा पद्धतीने ती खूप संपूर्ण क्वालिटी मेंटेन होती.
जर महाबळेश्वरला जाताना येताना लोकांना जो प्रॉब्लेम होतो की हॉटेलमध्ये हायजीन मेंटेन होत नाही किंवा ऑथेंटिक पद्धतीनं जे महाराष्ट्रीयन थाळी बनत नाही, ते देण्याचा आम्ही खूप प्रयत्न करतो. महाराष्ट्रीयन थाळीबरोबर आमच्याकडे स्पेशल थालीपीठ आहे, कोथिंबीर वडी आहे, मोदक आहेत, पुरणपोळी आहे. पुरणपोळी थाळीसुद्धा आम्ही आता चालू करणार आहोत. असे आम्ही प पदार्थ देतो. तसेच आमच्याकडे प्युअर व्हेजमध्ये पंजाबी डिशेस, पनीर लबाबदार असेल, पनीर टिक्का मसाला असेल, पनीर बंजारा असेल, असे पदार्थ पण आम्ही ह्याच्याबरोबर पण सर्व करतो. आमचं हे हॉटेल दोन हजार सतराला चालू झालं.